अखेर माजी नगरसेवक शेख मुदस्सर यांच्या प्रयत्नांना यश. Sameer Nagar Fakirwada भागासाठी नवीन डीपीला मंजुरी. Sameer Nagar Fakirwada परिसरातील नागरिकांना गेल्या अनेक वर्षांपासून भेडसावत असलेल्या वीज समस्येवर अखेर तोडगा निघाला आहे. माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांना यश मिळत या भागासाठी नवीन डीपी बसवण्याला अखेर मंजुरी मिळाली आहे. Sameer Nagar Fakirwada भागात लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढली असली तरी येथे बसवण्यात आलेली डीपी कमी क्षमतेची होती. त्यामुळे डीपीवर अधिक लोड येत असून वारंवार वीज खंडित होण्याची समस्या निर्माण होत होती. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी माजी नगरसेवक शेख मुदस्सर यांच्याकडे तक्रार नोंदवली होती. नागरिकांच्या तक्रारीची दखल घेत शेख मुदस्सर यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन या समस्येवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली. त्यावर महावितरणकडून सकारात्मक प्रतिसाद देत नवीन डीपी बसवण्यास मंजुरी देण्याचे आश्वासन देण्यात आले. यानंतर शेख मुदस्सर यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून मंजुरी मिळवली आणि काम तातडीने सुरू करण्यासाठी पुढाकार घेतला. या अनुषंगाने आज महावितरणच्या ठेकेदाराने समीर नगर परिसराची पाहणी करून डीपीसह आवश्यक साहित्य साईटवर आणून ठेवले आहे. या निर्णयामुळे स्थानिक नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला असून आगामी आठ ते दहा दिवसात डीपी बसवण्याचे काम पूर्ण होईल, अशी माहिती महावितरणकडून मिळाली आहे.
समीरनगर फकीरवाडामध्ये नेहमी लाईटीचे प्रॉब्लेम होत होत होते. यामुळे येथे एक ॲडिशनल डी पी मंजूर करून घेतली असून त्याचे सामान आज मुकुंदनगर फकीरवाडा विभागामध्ये आले असून त्या काम कामाची सुरुवात लवकरच होईल..